हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आम्ही इकडं खाली फिरायला आलेलो आश्रमशाळेकडे. आमच्या इथं आश्रमशाळा म्हणून आहे. तर तिथं बघा सनसेट हो राहिलाय मस्तपैकी, इथं दिसत असेल तुम्हाला. आणि इथं पिल्लूचं चाललंय रडरड. इकडं बसलेले चिऊ बाबून ते. आणि इथं पाऊस पडलेला आहे ना, त्याच्यामुळे इथं ही भरपूर झाडावरचे हिरडे पडलेले आहेत. इथं हिरडे गोळा करण्यासाठी आलेले आहेत बघा. हे हिरडे गोळा करू राहिलेत. हे हिरड्यांचं झाड आहे समोर आणि ते हिरडे गोळा करू राहिलेत बघा. आणि इथं चाललंय पिल्लूचा चिवचा व्हिडिओ स्लो मोशन मध्ये. ही आमच्या इथली आश्रमशाळा. आता मुलांना सुट्ट्या लागलेल्या आहेत, त्याच्यामुळे मुलं गेलेले आहेत घरी, म्हणून सगळं मोकळं मैदान आहे. आणि पिल्लू म्हणतो तिथं वरती लटक, आणि लटकत पण नाही. तुम्हाला हिरडे दाखवते बघा, हे किती मोठं हिरड्याचं झाड आहे. पाऊस पडल्यामुळे ते हिरडे सगळे खाली पडलेले आहेत. अशा पद्धतीचे हिरडे राहतात. हे सगळे खाली पडलेले आहेत. इथं गोळा करून राहिलेत. भरपूर मोठं मैदान आहे हे. इथं सनसेट हो राहिला.
त्या पाण्यात त्या पाण्यात
इथं पिल्लू पाऊस पडून गेलाय, त्याच्यामुळं पाणी खेळू राहिलं.
तुला मजा आठवते का? मजा आठवते? हा कर करते पाणी आंघोळ करते याच्यात आंघोळ कर, त्याला आंघोळ घातली गाडीला.
तुम्हाला नाही सुट्ट्या लागल्या का? मग तुम्हाला कधी
आम्हाला यायचं
अशाच म्हणजे तुम्हाला सुट्ट्या नाही लागत? पोरांना सुट्ट्या लागल्या मग कधी लागतच?
नाही ना, अजून एक तारखे पोहत आहे. मग आता तिकडं
मग बिनकाजाना कामाचं का भाकरी नाही करायच्या तरी?
तरी मग काम करत जरी
पाण्यात जाऊ नको, घाण पाणी असते.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल
ते कोणाचे त्याला चुलत्याचे
चुलत्याची.
पाणी
आंघोळ कर ना.
बाबूचा एकदम कडक आलाय.
ते आहे आहे का ना मांजरा?
कोण बांगरे बाई?
हा
कोण बांगरे बाई? पिल्लू ते पाणी शी आहे.
आणि दोघांनी इथं दोघांनी सोबत इथंच पोहायचा. इकडे बघ पिल्लू, पिल्लू इकडे बघ ना.
आव.
चल रे बाब्या पळ.
आता
तू बोलली का एबीसी? तिकडे जाऊन बोल. मी जाऊ का?
A B C
कशाला? B
A B C A B C.
A B C.
D D D. एक मिनिट.
मी चालले. कर स्टॉप.